हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे मे व जून महिन्यात जोरदार वादळी पावसामुळे कुंभोज, हिंगणगाव, नेस परिसरात बऱ्याच ठिकाणी उच्च दाब व लघुदाब विद्युत वाहिनीचे पोल पडलेले व वाकलेले होते. बऱ्याच ठिकाणी कंडक्टर तुटून पडलेले होते. त्याची महावितरणकडून दुरुस्ती करण्यात आली आहे. कुंभोज बुवाचे वाठार रस्त्यावरील जर्दे डीपी येथील 11 केव्ही वारणा उच्चदाब वाहिनीचे पडलेले पोल बदलण्यात आले आहेत. कुंभोज दानोळी रस्त्यालगत असणारे 11 केव्ही हिंगणगाव उच्चदाब वाहिनीचे वाकलेले दोन पोल सरळ करून तेथील कंडक्टर ओढण्यात आलाय. उच्चदाब वाहिनीच्या गाळ्यामधील अंतर सुरक्षित करण्यात आलं आहे. वारणा नदीजवळ असणाऱ्या जॅकवेलजवळ 11 KVAG उच्चदाब वाहिनीचे वाकलेले पोल सरळ करण्यात आले आहेत. कोळीमळ्यातील वाकलेले उच्चदाब व लघुदाब वाहिनीचे वाकलेले पोल सरळ करून कंडक्टर ओढून घेण्यात आले आहेत. लांब गाळ्यात नवीन पोल टाकून सुरक्षित अंतर करण्यात आलं आहे. कुंभोज, हिंगणगाव व नेज या परिसरात असणाऱ्या शेतातील लघुदाब वाहिनीवर स्पेसर बसवण्यात येत आहेत, ज्यामुळे ऊस जळीतसारखे अपघात टाळता येणार आहेत. अनेक ठिकाणी शेतात लांब गाळे असणाऱ्या लघुदाब वाहिन्यांचे नवीन पोल टाकून अंतर सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं काम चालू आहे. चोरीला गेलेल्या कुलकर्णी डीपीवर डिस्ट्रीब्युशन बॉक्स तात्काळ बदलण्यात आला आहे. भाग्यलक्ष्मी पाणीपुरवठा, गणेश पाणीपुरवठा, सन्मती पाणीपुरवठा, जर्दे डीपी, अरुणमाळी डीपी, 5x2 DP, Nagnath पाणीपुरवठा, 2x2 AG DP, Mulshinge DP आदी ठिकाणच्या ट्रान्सफॉर्मरचे खराब झालेले डिस्ट्रीब्युशन्स बॉक्स शेतकऱ्यांनी मागणी करताच तात्काळ बदलण्यात आलेले आहेत. श्री वरखान बिरदेव मंदिरातील बऱ्याच वर्षापासून असलेली धोकादायक लघुदाब वाहिनी नवीन पोल टाकून व कंडक्टर ओढून सुरक्षित करण्यात आली आहे. विद्युत वाहिनीला अडथळा ठरणाऱ्या झाडाच्या फांद्या छाटण्यात आल्यात. अशा तऱ्हेने कुंभोजसह परिसरात महावितरणकडून मेंटेनन्सची कामं तात्काळ करण्यात येत असल्यानं शेतकरी व ग्राहकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. येथील महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता MG Kinikar हे ग्राहकांच्या असलेल्या तक्रारी व समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करत असून त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे शेतकरी व ग्राहकांच्यामधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.